नमस्कार मित्रांनो, आपलं इथे स्वागत. मी पत्रकार सुभाष वाघ. आपण आता इथे देशामध्ये जी लोकसभेची निवडणूक सुरू आहे त्या बाबतीमध्ये आपण चर्चा करणार आहोत. हा आहे जळगाव जिल्हा, उत्तर महाराष्ट्र. आपण बघतोय राजकीय पक्ष त्यांच्या पद्धतीने या निवडणुकीच्या मैदानात उतरलेले आहेत. आता जनतेला याची पूर्ण कल्पना आलेली आहे की भाजपाने 400 पारचा नारा दिलेला आहे आणि विरोधी पक्ष जे आहे ते इंडिया आघाडी या बॅनरखाली त्यांचा मुकाबला करत आहेत. आता हे आरोप प्रत्यारोपचा पहिला दौर आटपला, इलेक्शनचे दोन टप्पे जवळपास आटपले, तिसऱ्या टप्प्यापासून आपण आता पुढे जातो आहोत. आता खानदेशचा विचार केला तर जळगावचं बघितलं तर इथे फक्त दोन जागा आहेत. या दोन्ही जागा बऱ्याच वर्षापूर्वी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून होत्या आणि काँग्रेसचे उमेदवार निवडून येत होते. नंतर मात्र परिस्थिती बदलली आणि इथे भाजपने एक वर्चस्व निर्माण केला. त्यातही खरं बोलायचं झालं तर आता राजकीय पक्ष काय सांगतो त्यापेक्षा लोक जातीपातीचा विचार करतात. ज्या मतदारसंघामध्ये ज्या जातीचे मतदार जास्त त्याच जातीचा उमेदवार शोधून त्याला तिकीट दिलं जातं. हा एक पायंडा असं लोक म्हणतात, पण हा पण व्यवहार बनला आहे. उमेदवाराची संपत्ती परिस्थिती पाहिली जाते, त्याचं जातीय समीकरण पाहिलं जातं, त्याचा समाज बघितला जातो, अशा काही गोष्टी आहेत. जळगाव जिल्ह्याची सध्याची रचना पाहता येथे जळगाव आणि रावेर हे दोन लोकसभा मतदारसंघ आहे. रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये कधीपासून एकनाथराव खडसे यांच्या सुनबाई या दोन वेळा निवडून आल्या आणि आता तिसऱ्यांदा सुद्धा त्या निवडणुकीच्या मैदानामध्ये आहेत. त्यांच्या मुकाबल्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने तीन राजकीय पक्ष बदलून आलेले श्रीराम पाटील नावाचे उद्योगपती, स्थानिक उद्योगपती यांना तिकीट दिलेलं आहे. माणूस तसा नौखा आहे. बारामतीमध्ये जशी नणंद भावजाईची एक लढत चर्चित आहे तशी ती होऊ घातली होती, परंतु तो विषय संपला. भाजपातून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलेले आणि तिथे आमदार बनलेले एकनाथराव खडसे यांनाच तो पक्ष लोकसभेच्या रिंगणात उतरवणार अशी चर्चा गाजली होती आणि त्यांना ते निवडणुकीच्या मैदानात आले असते तर ते हमखास जिंकलेही असते. परंतु प्रत्येकाचं स्वतःचा असा एक हिशोब असतो, काही कौटुंबिक विषय असतो, काही आर्थिक विषय असतो आणि काही जणांचं सोयीचं राजकारण असतं. आता त्यांचा एक पाय राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे, सुनबाई भाजपची आहे आणि तिचा प्रचारही करायचा आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असलेले नाथाभाऊ हे सुनबाईचा म्हणजे भाजपाचा प्रचार कसा करणार असा प्रश्न निर्माण झाला होता. त्याचबरोबर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये दोन मंत्री, तीन मंत्री विरुद्ध नाथाभाऊ असं जे कधीपासूनचं भांडण सुरू आहे, त्यामध्ये त्यांच्या विरोधात एक गौण खनिज प्रकरणाची 137 कोटी रुपयाच्या दंडाचं प्रकरण आहे, ते थोडं बाजूला ठेवून ह्या निवडणुकीमध्ये ते सुनबाईचा प्रचार करणार आहेत. याचा दुसरा अर्थ असा आहे की 137 कोटी रुपये जरी सरकारने त्यांना माफ केले किंवा त्यांचं हे प्रकरण समजा थंड बस्त्यात टाकलं तरी ते 137 कोटी रुपयाचा जो बोजा आहे तो जनतेच्या डोक्यावर येईल असंही बोललं जातं. तोही हाही विषय थोडा बाजूला ठेवा. आता इथे नवीन खासदार निवडायचा आहे, लोकसभेची निवडणूक असल्यामुळे आता लोक कशा पद्धतीने विचार करता हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. मध्येच आता राम मंदिराची अयोध्येमध्ये एक रचना झालेली आहे, काही राजकीय पक्षांची मंदिर पॉलिसी आहे. आता मध्येच संविधान बचावचा जोरदार मुद्दा समोर आलेला आहे. आता ज्यांना तुम्ही लोकसभेचं तिकीट देता त्या त्या उमेदवारांना संविधानाची किती माहिती आहे, केंद्रीय कायद्यांची किती माहिती आहे, जनतेला काय हवं काय नको याचा त्यांचा काय स्टडी आहे, या बाबतीमध्ये कोणी काही बोलायला तयार नाही. जो तो आपल्या सोयीने आपले विचार मांडतो असा आतापर्यंतचा प्रवास दिसतो. आता परवाच भुसावळा एक मेळावा झाला, शरद पवार साहेबांचा एक दौरा झाला जळगाव जिल्ह्यामध्ये. शरद पवार साहेबांच्या जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यामध्ये प्रत्यक्षात खडसे घराण्याला राजकारणातून हटवण्याची मागणी होत असताना सुद्धा मुक्ताईनगरच्या सभेमध्ये प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांनी विधानसभेसाठी खडसे यांची कन्या रोहिणी यांची विधानसभेची उमेदवारी घोषित करून टाकली. याचा जळगाव जिल्ह्यामध्ये मोठा परिणाम होणार आहे असे बोलले जाते. प्रत्यक्षात शरद पवार यांची खडसेंच्या बाबतीत तळ्यात मळ्यात भूमिका का, हा खरंच मोठा चर्चेचा विषय बनलेला आहे. त्यामुळे याचा फटका राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारालाही बसू शकतो असंही बोललं जातं. कारण ज्यांच्याशी तुम्हाला लढायचं आहे त्यांच्याबद्दलच नेत्यांना प्रेम उतू जात असेल तर बाकीच्यांनी काय करावं? राजकारणामध्ये जो तो आपला रस्ता बनवताना प्रतिस्पर्ध्याच्या उमेदवारांना एक तर आपला मांडलिक बनवतो किंवा गारदतरे करतो, अशा पद्धतीची रचना सर्वत्र दिसते. आता प्रत्यक्षात जर बघितलं तर या दृष्टीने हे राजकीय नेते काही भांडत असले तरी प्रत्यक्षात तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये सेवेसाठी जात आहात तिथं काय वाढवून ठेवलं आहे, त्या संसदीय कामकाजाची त्या उमेदवाराची त्याला काय माहिती आहे हे पण लोकांना समजत नाही आणि लोक जाणूनही घेत नाही. आता प्रत्यक्षामध्ये देशात चाललेले प्रश्न जे आहे त्यात केंद्रीय पातळीचे प्रश्न कोणते, राज्य पातळीचे प्रश्न कोणते याबद्दल लोक विचार करत नाही. आता देशावर 205 लाख कोटी रुपयांचं कर्ज, विदेशी कर्ज असल्याचं बोललं जातं. उद्योगांची चर्चा आहे. जळगाव जिल्ह्यात एकही मोठा उद्योग कोणी आणला नाही. केंद्रीय पातळीवर खासदार निष्क्रिय राहिले असं लोक बोलतात. प्रत्येक जण आपली टिमकी वाजवण्यामध्ये मशगूल आहे. जो तो संधी साधूपणा करतो आहे.
संविधान हटावची चर्चा आहे, संविधान बचावची चर्चा आहे. आता प्रत्यक्षामध्ये किती लोकांचा घटनेचा अभ्यास आहे, राज्यघटनेचा अभ्यास आहे, हा सुद्धा संशोधनाचा विषय आहे. जो तो जात पाहून मत मागतो, कोणी समाज पाहून मत मागतो, पण ज्याला आपण मत देणार आहोत त्याचं तसं कर्तृत्व आहे की नाही याचाही कोणी विचार करताना दिसत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की राजकीय विचारधारा कोणाची काय आहे यावर तुम्ही मतदान करणार आहात का उमेदवार कोणत्या जातीचा आहे, कोणत्या पक्षाचा आहे, आपण पारंपरिक मतदार आहोत का, का आता आपल्याला भाकरी पलटवायची आहे, याचाही कोणी विचार करताना दिसत नाही. प्रत्यक्षामध्ये जळगाव जिल्ह्याच्या ज्या दोन जागा कधीपासून भाजपच्या ताब्यात आहेत आणि त्यांना त्या राखायच्या आहेत आणि भाजपचे पारंपरिक मतदार जे आहेत ते तर आता इथपर्यंत बोलतायत की खासदारकीचा उमेदवार कोण आहे ते विसरून जा, प्रत्यक्षात मोदी यांनाच तुम्हाला मतदान करायचं आहे, हाही त्याचा फॉर्म्युला आहे. असं ठीक आहे, काय हरकत नाही, ते त्यांच्या पद्धतीने विचार करतील. आता मतदारांनी विचार करायचा आहे की आपण कोणाला निवडून द्यायचं आहे आणि त्याचा नेमका काय फायदा होणार आहे. आता प्रत्येक जिल्ह्यात किती नवीन इस्पितळं बनली, वैद्यकीय सेवा म्हणजे मेडिकल ट्रीटमेंट जी आहे ती किती कमी पैशात मिळते, त्याचं व्हॅल्युएशन काय आहे हे कोणी बघत नाही. आणि रेवड्या वाटप सिस्टीम नको असं म्हटलं जातं, तरी लोकांना वाटेल तितकी प्रलोभनं दिली जातात. कोणी म्हणतं तुम्हाला आहे त्या ठिकाणी घर देऊ, तुम्हाला रेशन देऊ, तुम्ही काय मागाल ते देऊ, अशा प्रकारची आश्वासनबाजी केली जाते. ते पण ठीक आहे. प्रत्यक्षामध्ये ह्या संसदेत जाणाऱ्या लोकांना जो प्रचंड निधी मिळतो आणि त्यांना जे मानधन मिळतं आणि जे पेन्शन मिळतं त्या अनावश्यक गोष्टी थांबवण्याचा कोणीच बोलत नाही. प्रत्यक्षात ज्या विकास विकास नावाने ज्याची जी चर्चा होते तो प्रत्यक्षात कोणाचा होतो त्याचा सुद्धा शोध घेण्याची आवश्यकता आहे. जळगाव जिल्ह्यात जर बघितलं तर खास करून अमळनेर तालुक्यात रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये 3-3 हजार 4-4 हजार कोटी रुपयांचे प्रोजेक्ट सांगून शेती विकासाचं स्वप्न दाखवून हे लोक मतं मागतायत. विधानसभेलाही त्याच प्रोजेक्टची चर्चा होते, लोकसभेलाही त्याच प्रोजेक्टची चर्चा होते आणि तिथे ठेकेदार सुद्धा त्यांचेच असतात. आणि काही लोक मंत्र्यांचे म्हणा का आमदारांचे सजातीय बांधव हे अभियंते आहेत, त्यांचेच नातेवाईक ठेकेदार आहेत आणि ठेकेदारीच्या माध्यमातून हजारो कोटींची हेराफेरी, ठेकेदारी त्यांचेच असतात आणि ही सेटिंग केलेली असते असे मी म्हणत नाही. तर प्रत्यक्षामध्ये जळगाव लोकसभेला तिकीट नाकारण्यात आलं ते उन्मेष पाटील यांनी याच बऱ्याच गोष्टी उघड केलेल्या आहेत. प्रत्यक्षात प्रत्येक राजकीय नेत्यांचा, आमदार खासदारांचा, मंत्र्यांचा स्वतःचा असा एक अजेंडा असतो. सगळ्या प्रकारची पद्धत त्यांना त्यांच्या घरात हवे असतात असंही बोललं जातं.
आणि त्या दिशेने मंडळी कामाला लागलेली असते असंही बोललं जातं. आणि प्रत्यक्षात काय चाललंय हे लोकांना दिसतं. आता महाराष्ट्रामध्ये सर लोकसभेची निवडणूक असली तरी लोकांना म्हणी सांगितलं जात आहे. एका पिढीने इयत्ता 5वी ते 7वीपर्यंत म्हणी, अलंकार, वाक्प्रचार कसे असतात हे पाहिलेले आहे. आणि मराठी भाषा ही अत्यंत सौंदर्य संपन्न आहे, समृद्ध आहे. त्यामुळे भाषा वैभव सांगून काही लोक जनतेला भावनिक लाटेवर घेऊन जाण्याच्या प्रयत्नामध्ये दिसतात. आता लोकांनी प्रत्यक्षामध्ये सावध राहून दिसतं तसं नसतं हीच एक म्हण लक्षात ठेवून पण नेमकं खरं काय आहे त्याचा शोध घेण्याची आवश्यकता दिसते. आता लोकसभेची निवडणूक असल्यामुळे ही तुम्हाला नवीन लोकसभा निवडायची असल्यामुळे तिथे आपले दमदार प्रतिनिधी तिथे असायला हवे अशी लोकांची अपेक्षा आहे. पण प्रत्यक्षामध्ये जर तिथे काय वाढवून ठेवलेलं आहे हे लोकांनाच माहीत नाही. प्रत्यक्षामध्ये EVMवर आणखी एक नोटाचं एक बटन आहे. जर तुम्हाला कुठलाही उमेदवार पसंत नसेल तर तुम्ही नोटाचं बटन दाबून या सर्व उमेदवारांना रिजेक्ट करू शकता. परंतु प्रत्यक्षात तुम्हाला माणसं निवडायची असल्यामुळे, चांगला खासदार निवडायचा असल्यामुळे योग्य विद्वान जाणकार असा खासदार तुम्ही निवडला पाहिजे. त्यासाठी तुम्ही मतदानाचा हक्क प्रत्येकाने बजावला पाहिजे असं सर्व सांगतात. पण प्रत्यक्षामध्ये मतदारांच्या पुढ्यात काय वाढून ठेवलं आहे, त्यांना काय मिळणार आहे याचा विचार आज कोणीच करत नाही. प्रत्यक्षामध्ये मतदान मागणाऱ्यांची त्यांची एक स्वतंत्र पॉलिसी असते. त्यासाठी भारताची प्रतिमा विदेशात कशी हे सांगितले जाते, कोण विदेशात किती वेळा गेला, त्यापेक्षा इथे भारतात काय वाढून ठेवलेलं आहे, इथे किती नवे उद्योगधंदे आलेले आहे, किती नवीन रोजगार लोकांना आपण दिलेले आहे, किती नवीन इस्पितळं बांधली आहे आणि लोकांच्या किती गरजा पूर्ण केलेल्या आहे, याबद्दल लोकांनी विचार करायला हवा. आता आणखी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की सर्व पक्षाची मंडळी आतापर्यंत जी चर्चा झाली त्यामध्ये इलेक्ट्रॉल बॉन्ड, खंडणी वसुली, ईडीच्या धाडी, तिथे सापडलेल्या नोटांचे बंडल्स हेच लोकांनी पाहिले. काही लोक देणग्या घेतात, म्हणजे जनतेच्या पैशातून बरीच मंडळी निवडणूक लढवताना दिसते. हे प्रत्यक्षात सरकारला काय देतात, राज्यकर्ते किती इन्कम टॅक्स देतात. आता इन्कम टॅक्स अधिकारी सुद्धा लाच घेताना पकडले जात आहेत. इन्कम टॅक्स विभाग खरंच किती ॲक्टिव्ह आहे हे कोणी बघत नाही. प्रत्यक्षात एखादी योजना आली, तिचे लाभ जनतेला मिळू लागले की एक वर्ग गिव्हअप, म्हणजे तुम्ही हे लाभ सोडून द्या, त्याग करा अशा प्रकारची मागणी करतो आणि तशी एक मोहीम चालवतो. तशा पद्धतीने ही खासदार मंडळी त्यांना मिळणार पेन्शन सोडून देणार आहे का, त्यांची दरवर्षी वाढणारी संपत्ती ती सरकारला दान करणार आहे का? मागे सुप्रीम कोर्टाने एक वेळ विचारलं होतं की ह्या नेत्याची संपत्ती कशी वाढते. प्रश्न बरोबर आहे, चिंता करता त्याबाबत तेही बरोबर आहे, परंतु नेत्यांची वाढीव संपत्ती जी दिसते त्याचा सोर्स काय, त्या किंवा ती काढून घेणार आहात का, किंवा ती जनतेच्या सत्कारणे लावणार आहात का, याबद्दल लोकांनी चर्चा करायला हवी. आणि बरेच संसदेतले सदस्य सेशन सुरू असताना गैरहजर राहतात. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे GST कायदा रद्द करायला हवा. जे लोक पैसे कमवतील त्याच्याकडे तुम्ही इन्कम टॅक्स जरूर घ्या, परंतु प्रत्येकाच्या डोक्यावर बसलेला GST कायदा रद्द करायला हवा आणि ही सिस्टीम बदलायला हवी, अशी त्या खासदाराची त्याच्या पक्षाला सांगण्याची धमक पाहिजे. हे लोकांनी लक्षात घ्यायला हवं. त्यांनी खासदाराला मत मागायला येणाऱ्या खासदाराला, उमेदवाराला हे विचारायला हवं की तुम्ही तुमच्या पक्षाकडे ही मागणी करणार आहात का? GST कायदा आधी रद्द करा, कर दहशतवाद रद्द करा, हे तुम्हाला करता आलं तरच तुम्हाला मत देऊ, असे जनता त्यांना विचारू शकते. हे जर खासदार करणार नसेल तर त्याला संसदेत पाठवण्याचा जनतेचा काय फायदा, असा प्रश्न उरतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.